हा आमचा बगीचा आहे, फुलाची बाग आहे माझी. हे बेलाचं झाड आहे पहा, आता म्हणजे आत्ताच येत आहे बेलाचं झाड, महादेवाला वाहण्यासाठी लावलेलं आहे. आणि हे लिंबोणीचे झाडं, हे तुरीचं झाड, हे फुलाचं झाड, हे माझं म्हणजे बगीचा आहे, गार्डन. याची आता साफसफाई एक महिना मी नसल्यामुळं साफसफाई राहिलेली आहे. मोगऱ्याचे फुलं आहेत इथे, हे असे जास्वंदाचे फुलं आहेत, मोगऱ्याला पण फुलं लागलेले आहेत, गौकर्णाचे फुलं आहेत. आणि जास्वंद पण असा आहे की वेगवेगळ्या कलरचं जास्वंद आहे. आणि हे असं म्हणजे हे कृष्ण कमळाचा येल आहे हा. आणि हे माझं गार्डन आहे. या गार्डनमध्ये आज थोडे वानेरं आले होते. हे कढीपत्त्याचं झाड आहे, ताजा ताजा कढीपत्ता जेव्हा आपल्याला आवश्यकता असेल तेव्हा इथला तोडायचा आणि टाकायचा. आणि लिंबोणीचे झाडं मात्र थोडे बांधकामामुळं तोडण्यात आलेले आहेत. आणि आता हे नंतर बांधकाम झाल्यानंतर लावले मी, पण ते लिंबोणीचे झाडं जरासे कसे म्हणजे छोटे छोटे आहेत, बांधकामामुळं मोठे झाडं तोडावं लागले. आणि हे छोटे छोटे लिंबोणीचे झाडं आहेत. आणि त्या झाडामुळं कसं म्हणजे आता ह्या वर्षी आम्हाला लिंब खायला भेटले नाहीत, नाहीतर दरवर्षी आम्हाला खूप लिंब खायला भेटतात. आणि लिंब आम्ही खातो, भाजीपाला असते स्वतः सगळं असते. म्हणजे असं म्हणजे आता या बगीच्याला साफसफाई करायची आहे. आणि आपला फळाचा राजा म्हणजे आंबा. आणि हे आंब्याचं झाड आहे. आंबा आता म्हणजे कलमी आंबा आहे. आणि हे जांबाचं झाड आहे. जांबं लागतेत, खूप गोड गोड जांबं लागते तर खायला खूप छान असतात. आणि हा माझा गार्डन आहे. उन्हाळ्यामुळं हे गार्डन जरासं असं म्हणजे अस्ताव्यस्त दिसत आहे तुम्हाला. आणि आज थोडंसं माकडं पण आलेले होते, त्यांनी पण खूप नासधूस केलेली आहे. खायला काही भेटत नाही आणि त्याच्यामुळं इकडे येऊन असं म्हणजे झाडावर उड्या बिड्या मारून त्यांनी धिंगाणा केलेला आहे. तर ही अशी आहे माझी म्हणजे ही बगीचा आहे माझा. मला असा बगीचा खूप आवडते, बगीचाची आवडच आहे. आणि त्या बगीच्यामध्ये मला असं म्हणजे खूप रमते. मला फुलं लावायची आवड आहे, फुलं लावायला आणि भाजीपाला लावायला हे पण खूप आवडते. कारण कसं आहे, आवड असल्याशिवाय माणूस ह्या गोष्टी करतच नाही. आणि त्या.